नमस्कार मित्रांनो, घरगुती किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज बनवणार आहे मी हिरव्या मिरच्याचं बेसन हे आणि पातळ बनवणार आहे, जेणेकरून आपल्याला खायला सुद्धा एकदम खूप टेस्टी लागते. तर चला मग कशा पद्धतीने बनवायचं ते आपण मी तुम्हाला लगेच दाखवणार आहे, एका मिनिटाचा न ही ब्रेक घेता. चला पटकन. तर इथं घेतलेलं आहे मी हिरव्या मिरच्याचं वाटण वाटून घेतलेलं आहे, त्याच्यामध्येच मी लसूण टाकलेलं आहे. इथं थोडेसे जिरे आणि मोहरी घेतलेली आहे, हळद आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर इथं मी तेल गरम करायला मोहरी ठेवली होती. तर मोहरी ठेवल्यानंतर मी आता इथे माझं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी हे मोहरी आणि जिरे टाकून घेणार आहे. मोहरी आणि जिरे आपल्याला व्यवस्थित तडतडू द्यायचे आहेत. ते टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि तेलामध्येच आपल्याला ह्या हिरव्या मिरच्याचं वाटण टाकायचं आहे, जेणेकरून याला हिरव्या मिरच्याचा स्ट्रॉंग फ्लेवर येईल. तर आता हे थोडंसं मी तळू दिलेलं आहे. यामध्ये आता आपण फोडणी टाकणार आहोत. समजा एक ग्लास किंवा दीड ग्लास तुम्हाला जेवढं बेसन बनवायचं आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी टाकून घेणार आहात. इथं मी मोठा एक ग्लास पाणी टाकून घेतलेला आहे. तर याला आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. असू द्या, तुम्ही हिरव्या मिरच्यामध्ये वाटताना जर मीठ टाकले असेल तर मीठ हे कमी टाकायचं. मी यामध्ये मीठ टाकलेलं नव्हतं, त्याच्यामुळं मी हे मीठ थोडंसं जास्त वापरणार आहे. आता ह्याला खळखळ अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि मग आपल्याला यामध्ये बेसन टाकाय बेसन हटायचं आहे. यामध्ये आपल्याला थोडीशी हळदसुद्धा टाकायची आहे. उकळी येऊपर्यंत आपण याला थांबू थोडंसं. तर इथं पाहू शकता आपल्या फोडणीला उकळी उकळी आलेली आहे. आणि आता इथं बेसन पीठ घेतलेलं आहे मी आणि हे आपल्याला थोडं थोडं टाकून आपल्याला हटून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये गाठी वगैरे होणार नाही. पाणी जर एक ग्लास असेल तर साधारणतः अर्धी वाटी आपल्याला बेसनाचं पीठ वापरायचं आहे. तर हे पहा, आपण इथं हटून घेतलेलं आहे. तर यामध्ये आता ह्या थोड्या थोड्याशा जे गाठी झालेल्या आहेत याला आपल्याला बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर परत एकदा याला राऊंड असं स्पीडमध्ये हलवून घ्यायचं आहे, ते जेणेकरून आपल्या गाठी संपूर्णपणे निघून जातील. पहा, थोडंसं शिजवून घेऊन मी गाठी सगळ्या फोडून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता यामध्ये माझ्या गाठीही खूप कमी प्रमाणात झालेल्या आहेत, कारण की माझ्याकडं पीठ जे होतं ते बारीक पीठ होतं, बेसनाचं पीठ हे थोडंसं मोठं मोठं असते.
म्हणून त्याच्यामुळे थोडंसं हे गाठी झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरी नक्की करून पहा अशा पद्धतीचं बेसन आणि कसं झालेलं आहे मला कमेंटद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी नवीन प्रोत्साहन मिळेल. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा, आमच्या रेसिपी पाहत राहा. महत्त्वाचं म्हणजे अशाच रेसिपी करून खात राहा. धन्यवाद.